मंडळी, welcome to Dhanesh Deepali Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत तरी आहेतच. बघा इकडं आज पाऊस झालाय, संध्याकाळ साडेतीन चार वाजल्यापासून पाऊस सुरू आहे. आता भारी वाटायला लागलेला अहो, एक नंबर असं. बघा दीपू वगैरे आहे तिकडं. दीपू दाखवतो, झूम करून दाखवतो तुम्हाला दीपूला. ए दीपू, दीपू, हे बघा दीपू. विमान बघा इकडे, विमान दिसतात का तुम्हाला? हे बघा विमान. ऐ कॅमेऱ्याचं बॅग फिरवून कुठं चाललंस तू?
<laughs> दक्षकडे बघायला गेला बघा,
हा, दक्षला घेऊ, दक्षला घेऊन येशील? जा घेऊन ये.
गेला तिकडे तो.
नाही नाही, तो पडतोय तिकडनं. दक्ष गेलंय तिकडं दीपूचं हॉस्पिटल, त्याच्या साईडला ते आहे ना स्टेज, स्टेजवर गेलाय दीपू. त्याला घेऊन ये, जा घेऊन ये. कारण कसं होतं तिकडं पोरा पोरा खेळत असतात आणि चुकून पडलं गिडलं तर अवघड व्हायला नको. संध्याकाळी आम्ही रोज इकडं फिरायला येत असतोय, तर आज पाऊस झालाय, ग्राउंडमध्ये मस्त वाटतंय बघा. आता हे बघा, अरे पडला असता की रे, <laughs> फुटबॉल डायरेक्ट कॅमेऱ्यावर आला असता की रे तुझा, होय का नाही? असं ढगाळ वातावरण बघा, ढगाळ वातावरण झालंय पूर्णपणे. तुम्हाला पूर्ण फिरून दाखवतो कसा एरिया. विमान तरी सारखा सारखा जातो तिकडं विमान जायचं. आणि इकडं खाडी आहे, खाडीमध्ये ना इकडं जे खाडी आहेत ना, ह्या खाडीकडं खाडीमध्ये लई मोठं खेकडं मिळत्यात आणि मासं पण लई मिळतात तिकडं. मासं पण लई मोठे मोठे मासं असतात, लई भारी. आणि इकडं बघा बिल्डिंग, केवढं मोठं बिल्डिंग आहे हे बिल्डिंग वाशीमध्ये उंच. आणि अजून एक तुम्हाला दाखवतो काय, लई मोठा बिल्डिंग आहे ती, अठ्ठावीस मजल्याचं आहे बिल्डिंग. तिथून लाईट दिसतात ना तुम्हाला, लाईट लागलेली तिकडे. संध्याकाळचं वातावरण आहे म्हटलं, आज पाऊस झालाय थोडंसं, तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येऊया, बघूया कसं वाटतंय नक्की. आणि तुम्ही कुठून बघत आहात ते सांगायला विसरू नका.
इथं ना इथलेले लोकल जे पोरं असतात मॅच वगैरे लावतात इकडे, मॅच वगैरे असतात खूप, ह्या मैदानामध्ये मॅच असतात. तर इकडे बघा जे लाईटचं डांब आहे हे पूर्ण ग्राउंड ती लाईट कव्हर करतंय रात्री. दक्षी तिकडंच खेळायला लागलंय, येईन झालंय. दक्षीसोबत आपण पण जायला पाहिजे आता. <laughs> कसं होतंय गावाकडं, गावाकडे गेल्यानंतर कसं असतंय, पोरं लहान लहान पोरं सोबत असतात, दिवस कसं जातंय कळत नाही. मग इकडं मुंबईमध्ये कसं होतंय, माझ्यासोबत खेळतोय तो, पोरं कोण नाही आहेत ना इथं जास्त ओळखीचे, बाहेरचेच असतात, त्यांच्यासोबत खेळतोय, नसेल तर मी खेळतो त्याच्यासोबत. काम संपलं की पहिला पोरग्याला घ्यायचं, मस्तपैकी जायचं खेळायला, असं आहे इकडंच. आता अंधार होत आलंय पण ना मागाशीपेक्षा जास्त आता ही झालंय. हे बघा आबा, आभाळ आभाळ.
ब्लॉगिंग.
होय रे पिल्या, मी ना व्हिडिओ बनवा लागलोय.
व्हिडिओ.
हो, Dhanesh Deepali.
चॅनलचं नाव काय?
Dhanesh Deepali.
सबस्क्राईब करतो आज.
हा, Dhanesh Deepali नावाचा यूट्यूब चॅनल आहे रे बाळ.
चल काय ठीक आहे.
ती पोरं खेळायला लागले, खेळायच्या नादात आहेत, विचारतात. दक्ष कुठं खेळायला लागलाय? हे बघा इथं खेळायला लागलाय तो. Thank you so much.